चोरीस गेलेल्या मूर्त्या वडूज पोलिसांकडून ट्रस्टकडे सुपूर्त. तातडीने तपास केल्याने वडूजकरांनी पोलिसांचा केला सन्मान. वडूज येथील ज्योतिबा मंदिरातील पितळेची मूर्ती चोरीस गेल्याची घटना गेल्या काही महिन्यांमध्ये घडल्याने शहरामध्ये खळबळ उडाली होती. दरम्यान सदर घटनेची नोंद वडूज पोलीस ठाण्यामध्ये झाल्यानंतर गुरुवार दिनांक 4 रोजी मूर्तींची चोरी करणाऱ्या इसमांच्या मुसक्या वडूज पोलिसांनी काही तासातच आवळल्या होत्या. तर संशयितांकडे असलेला मुद्देमाल वडूज पोलिसांनी हस्तगत केला होता. हस्तगत केलेला मुद्देमाल आज वडूज पोलिसांनी श्री ज्योतिबा मंदिराच्या ट्रस्टकडे सुपूर्द केला. पोलिसांनी तातडीने तपास करून मुद्देमाल ताब्यात दिल्याने आज वडूजकरांनी पोलीस निरीक्षक घनश्याम सोनावणे आणि टीमचे कौतुक करत त्यांचा सत्कार केला. यावेळी निलेश काका गोडसे, डॉक्टर संतोष गोडसे, रविराज गोडसे, नवनाथ गोडसे, महेश गोडसे, प्रकाश गोडसे, दिगंबर गोडसे, सोमनाथ बनसोडे, राजूशेठ माने, प्रमोद गोडसे, दीपक गोडसे, डॉक्टर रोहन गोडसे, वैष्णव राजगे, बबन गोडसे, सागर गायकवाड आदी मान्यवर उपस्थित होते. याबाबतची अधिकची माहिती अशी: येथील वडूज कराड रस्त्यावरील असणाऱ्या श्री ज्योतिबा मंदिरातील पितळेची मूर्ती चोरीस गेल्याची घटना गेल्या काही महिन्यात घडली होती. दरम्यान सदर घटनेची नोंद वडूज पोलीस ठाण्यामध्ये झाल्यानंतर पोलिसांनी या घटनेच्या तपासाची चक्रे गतीने फिरवली. त्यानंतर या मंदिरामध्ये असलेल्या CCTVमधील फुटेजवरून आणि संशयिताच्या चेहऱ्यावरून संशयित आरोपी वडूज येथील बस स्थानक परिसरामध्ये आला असल्याची माहिती पोलिसांना मिळाली होती. सदर माहितीच्या अनुषंगाने पोलीस कर्मचारी गणेश शिरकुळे, कुंडलिक कटरे, सागर बदडे, वाहतूक पोलीस कर्मचारी अजय भोसले, गजानन वाघमारे यांनी आरोपीस ताब्यात घेतले होते. अवघ्या काही तासातच पोलिसांनी आरोपीला मुद्देमालासह ताब्यात घेतले होते. पोलिसांनी तातडीने केलेल्या या तपासाने येथील ज्योतिर्लिंग मंदिराच्या ट्रस्टला चोरीस गेलेल्या मूर्त्या परत मिळाल्याबद्दल आज या ट्रस्टच्या वतीने वडूज पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक घनश्याम सोनवणे, पोलीस कर्मचारी गणेश शिरकुळे, कुंडलिक कटरे, सागर बदडे, वाहतूक पोलीस कर्मचारी अजय भोसले, गजानन वाघमारे, महिला पोलीस कर्मचारी प्रतिभा कदम यांचा सन्मान करण्यात आला. यावेळी बोलताना मान्य स्वीकृत नगरसेवक निलेश काका गोडसे म्हणाले, चोरीस गेलेल्या मूर्त्या वडूज पोलिसांनी अगदी शिताफीने आरोपीसह पकडल्या. तसेच ताब्यामध्ये घेतलेला मुद्देमाल ट्रस्टकडे सुपूर्द केला. अगदी काही तासातच या चोरीचा छडा पोलीस निरीक्षक घनश्याम सोनवणे साहेब आणि त्यांच्या टीमने लावल्यामुळे आज वडूज ग्रामस्थांच्या वतीने आम्ही त्यांचा सन्मान करीत आहोत. वडूज येथील ज्योतिबा मंदिरातील पितळेची मूर्ती चोरीस गेल्याची घटना गेल्या महिन्यातच घडल्यानंतर चोरी करणाऱ्या इसमांच्या मुसक्या वडूज पोलिसांनी काही तासातच आवळल्या होत्या. तर संशयितांकडे असलेला मुद्देमाल वडूज पोलिसांनी ताब्यात घेतला. यावेळी गृहरक्षक दलाचे काही कर्मचारी यावेळी सोबत होते. यामध्ये पलटण नाईक महादेव सकट यांच्यासह काही कर्मचाऱ्यांनी आरोपीला ताब्यात घेण्यासाठी फिल्डिंग लावली होती. त्यांच्या या योगदानाबद्दल ही ग्रामस्थांनी त्यांचे कौतुक केले. DSP news live Vaduj प्रतिनिधी आकाश यादव.
दिनांक 31 ऑगस्ट 2025 रोजी, म्हणजे साधारणतः एक महिन्यापूर्वी, वडूज नगरीचे ह्या हुतात्मा नगरीतील आराध्य आणि जागृत दैवत असलेल्या ज्योतिबा मंदिरातून दोन, एक बजरंगबलीची आणि दुसरी गरुड देवतेची मूर्ती, दोन्ही मूर्त्याचं वजन अंदाजे 15 किलोग्रॅम, या पितळी आणि तांबेच्या धातूच्या अशा वेगवेगळ्या धातूच्या पंचधातूच्या मिक्स किंवा संमिश्रणापासून तयार केलेल्या मूर्ती या चोरून नेल्या होत्या. नमूद घटनेवरून पोलीस स्टेशन वडूज या ठिकाणी गुन्हा नोंद करण्यात आला होता. गुन्ह्याचा तपासादरम्यान माझ्या सहकाऱ्यांना मिळालेल्या गोपनीय बातमीवरून आम्ही अगदी 24 तासामध्ये आरोपीला अटक करू शकलो आणि त्याचबरोबर चोरीस गेलेल्या मूर्त्या ह्या आपल्याला जशाच तशा मिळालेल्या आहेत. म्हणजे करता करविता हा परमेश्वर आहे किंवा ज्योतिबा जागृत देवस्थान असल्यामुळे आमच्या प्रयत्नाला यश आलेलं आहे आणि त्या मूर्त्या आज आपण त्या ज्योतिबा मंदिराच्या ट्रस्टीला आणि समस्त वडूज नगरीतील ग्रामस्थांना, भक्तांना विधिवत परत करत आहोत. याबद्दल मला एक मनस्वी आनंद होत आहे आणि त्यांनी या ठिकाणी येऊन आमचा जे सत्कार केला हा त्यांचा फार एक मोठेपणा आहे. त्यामुळे आम्हाला आमच्या पुढील कामासाठी एक त्यांचा आशीर्वाद लाभला आहे, एक सकारात्मकता आणि ऊर्जा आणि प्रेरणा मिळालेली आहे. सदरची कामगिरी हे आमचे सातारा जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक Tushar Doshi sir, additional SP Vaishali Kadukar madam आणि नव्याने आपल्याकडे हजर झालेले DYSP Ranjit Sawant sir यांच्या मार्गदर्शनाखाली यशस्वीरित्या आम्ही पूर्ण केलेले आहे. हे माझ्या टीमचं श्रेय आणि यश आहे आणि हे समस्त गावकऱ्यांनी मनातून जे काही देवासाठी त्यांची भक्ती आहे त्याचं हे फलित आहे. जय हिंद.
या ठिकाणी वडूज पोलीस स्टेशनमध्ये वडूजमध्ये आमच्या सर्व भक्तांचे श्रद्धास्थान असलेलं ज्योतिबाच्या मंदिरातून दोन पितळेच्या मूर्त्या चोरीला गेल्या होत्या. ते तक्रार आम्ही ते वडूज पोलीस स्टेशनला दिल्यानंतर वडूज पोलीस स्टेशनचे PI कर्तव्यदक्ष अधिकारी सोनवणे साहेब यांनी अतिशय शितापीने 2 ते 3 दिवसाच्या आत हा चोरीचा उलगडा केला आणि आमच्या मूर्त्या आम्हाला परत मिळवून दिल्या. त्याबद्दल आम्ही वडूज पोलीस स्टेशनचे PI Sonawane साहेब व त्यांचे सर्व सहकारी यांचे आभार मानतो. आणि त्याचबरोबर त्यांनी जेवढ्या फार लवकर हे करून वडूज लोकांच्या श्रद्धेला ठेस पोचून न देता ताबडतोब मूर्त्या ताब्यात दिल्यानंतर वडूजकरांच्या मनात जे एक प्रकारचं त्यांच्याबद्दल एक आभार प्रदर्शन करण्याची या ठिकाणी आम्ही सगळे जमा झालो. त्या त्या पद्धतीनं आम्ही त्यांचे आभार प्रदर्शन करतो आणि त्यांचा सत्कार करतो. आज रोजी वडूज पोलीस स्टेशनमार्फत सोनावणे साहेबांच्या हस्ते आम्हाला त्या मूर्ती आज परत वडूजकर नागरिकांना परत मिळाल्या. त्याबद्दल वडूज पोलीस स्टेशनचे मनापासून आभार.
दिनांक 31/8/2025 रोजी वडूज शहरातील जागृत देवस्थान ज्योतिबा मंदिर या ठिकाणाहून ज्योतिबा मंदिरातील प्रवेशद्वारातील दोन मूर्त्या अंदाजे एक 20 किलोच्या चोरीला गेल्या होत्या. त्यावेळी ज्योतिबा देवस्थान ट्रस्ट आणि पुजारी यांच्या वतीनं तक्रार दाखल केली होती. त्या झालेल्या चोरीचा वडूज पोलीस स्टेशन यांनी दखल घेऊन 24 तासाच्या आत त्या तपास लावून त्या मूर्ती आज रोजी दिनांक 30/9/2025 या दिवशी ज्योतिबा देवस्थान ट्रस्ट यांना सर्वांच्या वडूज नगर नागरिकांच्या समोर सुपूर्त केलेलं आहे. त्यानिमित्त वडूज नागरिकांच्या वतीने व ज्योतिबा देवस्थान ट्रस्ट यांच्या वतीने वडूज पोलीस स्टेशनचे PI Sonawane साहेब यांचा वडूज नागरिकांच्या वतीने भव्य असा सत्कार घेऊन ते हे केलेला आहे, आभार मानलेले आहे.
सर्वसामान्यांना न्याय मिळवून देणारे हक्काचे चॅनल DSP news live. संपूर्ण महाराष्ट्रातील बातम्यांसाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा.